नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहो निळजई या गावात, जिथे जंगी शंकरपट स्पर्धा सुरू आहे व त्या स्पर्धेत भाग घेण्यासाठी आलेली आहे सोळा वर्षीय धुरकरी श्रुती वाडगे, धामणगाव येथील. श्रुती, मला सांग, केव्हापासून या म्हणजे तू बैल धानाला सुरुवात केली?
मी दोन तीन वर्ष झाले बैल बैलगाडा हाकलत आहे आणि मला हे खूप आवडते.
तर काही मुली मोटरसायकल चालवतात, काही कार शिकतात, तू बैलगाडा हाणायला शिकली?
माझे बाबा शेतकरी आहे आणि मला खूप आवडते बैलगाडा हाकलासाठी. मला सगळ्या गाड्या वगैरे सगळं चालवता येते, पण मला बैलगाडा जास्त आवडते.
म्हणजे फोर व्हीलर टू व्हीलर पेक्षा शंकरपटामध्ये बैलगाडा हाणायला आवडते.
हो, मला खूप जास्त आवडते.
कुठल्या वर्गात शिकते?
अकराव्या.
अकराव्या वर्गात. बरं, अभ्यास आणि शंकरपट आणि घरची कामं हे सगळं कसं मॅनेज करते तू आता?
मी पटात जायचं असेल तर मी कॉलेजमध्ये नाही जात असतो.
अच्छा. आणि अभ्यास मग कसा मॅनेज, पटात आले तर मग मागचा अभ्यास कसा मॅनेज करते मग तू?
मी त्या त्या दुसऱ्या दिवशी करत असतो अभ्यास पटात.
बरं, आतापर्यंत किती स्पर्धेमध्ये भाग घेतला तू?
मी खूप साऱ्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे आणि खूप जागी म्हणजे बक्षीस घेतले आहे.
श्रुती, आतापर्यंत तुझी सगळ्यात कमी वेळची स्पर्धा कोणती? किती सेकंदामध्ये तू शंकरपटाचा राऊंड पूर्ण केला होता?
तळेगाव मध्ये केला होता मी, चारशे मीटर होता आणि बारा सेकंद मध्ये केलं होतं.
फक्त बारा सेकंद?
हो.
बरं, तुझी स्वतःची बैल आहेत का?
हो, माझे स्वतःचे बैल आहे.
काय नाव त्यांचं?
लक्की, सर्किट आणि हनू.
लक्की, सर्किट आणि म्हणजे हनुमानाचा हनू का?
हनू. हो हो.
आणि सर्किट म्हटलं मुन्नामाईचा.
हो हो.
आणि लकी म्हणजे तुझ्यासाठी लकी का?
हो.
बरं, आता तुला सांगते, बैलांची निगा कशी राखते? स्वतःच त्यांची देखभाल करते का घरचे सगळे मिळून करतात?
आम्ही सगळेजण मिळून करत असतो, घरचे बाबा, काका वगैरे सगळेजण करत असतो.
बरं, मला सांग की जेव्हा तू आपली बैल हाणायला घेऊन जाते, लकी आहे, सर्किट आहे, हनू आहे, तर कधी भीती नाही वाटत का कुठं मला दुसरीकडे घेऊन जातील, पूर्ण शर्यत पूर्ण करतील का नाही ते?
हो, भीती वाटते, पण आता नाही वाटत जास्त भीती. आता खूप वर्ष झाले मी हाकलत आहे म्हणून.
बरं, बैल तुझा इशारा, तुझा स्पर्श ओळखतात का? थांब, धाव असं म्हणलं तर?
हो हो, ओळखते.
स्पर्धेत जाण्यासाठी तयारी कशी करते? म्हणजे छकड्यावर बसल्यानंतर काय करते तू?
छकड्यावर बसल्यानंतर बैल लावते बैल बरोबर, मग मी सोडते बैल.
आणि बैल तुझा इशारा समजतात का?
हो हो.
आणि मला सांग की आता पुढं काय, आता किती वर्ष बैल हाणायचे, आता अभ्यास सोबत बैल किती वर्ष हाणायचे असे?
माझी जोपर्यंत इच्छा आहे तोपर्यंत मी बैल हाकलणार.
तर आतापर्यंत महाराष्ट्रात कुठे कुठे गेली आहे तू?
महाराष्ट्रामध्ये मी अल्लीपूर, तळेगाव, बाबुळगाव, कळंब, नाचणगाव अजून खूप साऱ्या ठिकाणी गेली आहे मी.
आणि शेती पाहते का सोबत तू?
हो, मी शेतात पण जात असते रोज.
शेतात तर तुला कळतं का मग कसं काय बाबा केवढी मेहनत करतात, काका केवढी मेहनत करतात?
हो, मी पण करू लागत असते रोज.
वणीतले लोक कसे वाटतो? वणीमध्ये वारंवार आली आहे, कसा अनुभव आला वणीमधला?
वणी ते मला आल्यावर खूप छान वाटते आणि वणीतले लोक खूप सुंदर आहे आणि मला खूप छान वाटते तिथे आल्यावर.
बरं, आज निलजई इथं आलेली आहे, शंकरपट इतका मोठा आहे, तुला स्पेशल गेस्ट म्हणून बोलवण्यात आला, कसं वाटत आहे? इथचे लोक कसे वाटले तुला?
निलजई मधले लोक खूप छान वाटले मला आणि यांनी माझं खूप म्हणजे सुंदर स्वागत केलं.
बरं, तू तुला थकवा येत नाही का इतक्या दूर येणं जाणं, बैलगाड्या हाणवणं, शंकरपटात धावणं, जागोजागी फिरणं?
नाही, आता मला सवय झाली आहे.
सवय झाली आहे. बरं, ज्या पहिल्यांदा बैलगाडीवर बसले, छकड्यावर बसले, तुला त्याच्या मनात काय होतं का काय करायचं आता समोर जायचं या क्षेत्रात?
हो, मला खूप भीती वाटली होती पहिल्यांदा हाकलतानी आणि आता नाही वाटत.
आता बसली का फक्त हाणायची?
हो.
मला सांग, ज्या नवीन मुली येऊ इच्छितात या क्षेत्रामध्ये, त्यांना वाटते की आता आपणही बैलगाडी हाकलायची, आपणही शंकरपटात बैल धावायला घेऊन जायचे, त्यांना काय म्हणशील, कशी तयारी करावी लागेल?
त्यांनी आपली हिंमत बांधावी लागेल आणि काहीच नाही, जास्त कठीण नाही आहे हे बैल हाकलणे.
बैल अं, आपल्या मर्जीप्रमाणे चालतात का मग?
हो.
तरी या श्रुती वाडगे फक्त सोळा वर्षाची आहे, महिला धुरकरी आहे. हिने ब- ब- जवळपास दोन तीन वर्षापूर्वी ब- शंकरपटात भाग घेण्यासाठी सुरुवात केली होती. रेकॉर्ड ब्रेक आहे, चारशे मीटर फक्त बारा सेकंदात तिनं पूर्ण केलेला आहे व ती सगळ्या युवतीसाठी प्रेरणा आहे की अं, म्हणजे जगात कुठले काम अशक्य नाही. मनात इच्छा असेल, हिंमत असेल तर तुम्ही कुठल्या क्षेत्रामध्ये आपलं यशस्वी होऊ शकता.